Kolhapur जिल्ह्यातील महिला व्यावसायिक, विद्यार्थी, माजी सैनिक अशा विविध घटकांच्या आर्थिक उन्नतीसाठी सुरू झालेल्या भागीरथी नागरी सहकारी पतसंस्थेनं सहकार से समृद्ध हा मंत्र जपलाय. Kolhapur शहराबरोबरच परिसरातील नागरिकांना पतसंस्थेच्या अर्थसहाय्य विषयक विविध योजना आणि ठेवींबाबत सविस्तर माहिती मिळावी यासाठी पतसंस्थेचं माहिती केंद्र लक्ष्मी रोडवरील आदर्शा भीमा वस्त्रमच्या शोरूममध्ये सुरू करण्यात आलंय. नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलं. माहिती केंद्राच्या शुभारंभ प्रसंगी त्या बोलत होत्या. Kolhapur आतील भागीरथी नागरी सहकारी पतसंस्थेचं मुख्यालय राजेश मोटर्सजवळ कावळा नाका इथं आहे. या पतसंस्थेद्वारे गरजू महिला, युवा उद्योजक, व्यावसायिकांसह विविध घटकांना कर्ज पुरवठा करत आर्थिक सक्षम बनवलं जात आहे. Kolhapur शहराबरोबरच उपनगरातील ग्राहकांना पतसंस्थेच्या विविध योजनांबाबत माहिती मिळावी या हेतूनं पतसंस्थेचं माहिती केंद्र लक्ष्मी रोडवरील आदर्शा भीमा वस्त्रमच्या शोरूममध्ये सुरू करण्यात आलंय. त्याचा शुभारंभ आज सौभाग्यवती वैष्णवी पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते आणि सौभाग्यवती अरुंधती mahadik, विश्वराज mahadik, सौ मंजिरी mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. या पतसंस्थेत कर्जाच्या अनेक योजना सुरू आहेत. त्यामध्ये गृहकर्ज, सोने तारण कर्ज, सोने खरेदी कर्ज, वाहन खरेदी कर्ज, व्यावसायिक वाहन खरेदी कर्ज, वैयक्तिक कर्ज, ठेव तारण कर्ज, शैक्षणिक कर्ज आणि उपभोक्ता टिकाऊ कर्ज यांसारख्या कर्ज योजनांचा समावेश आहे. तर बचत ठेव, आवर्त ठेव, मुदत ठेव यावर आकर्षक व्याजदर दिला जातो. त्याचबरोबर व्यावसायिकांसाठी पिग्मीद्वारे खास कर्ज दिलं जातं. मुदत ठेवीवर महिला, ज्येष्ठ नागरिक, 80 वर्षापुढील नागरिक आणि माजी सैनिकांना व्याजदरात जादा सवलत दिली जाते असं सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सांगितलं. दरम्यान पतसंस्थेतर्फे सभासदांसाठी लखपती योजना सुरू करण्यात आली आहे. त्यामध्ये लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत दरमहा 1100 रुपयांपासून ते 10,000 रुपयांपर्यंत रक्कम भरून ठराविक मुदतीनंतर लखपती होण्याची संधी मिळणार आहे. ही योजना 31 डिसेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. लक्ष्मी रोडवरील या माहिती केंद्राचा गरजू महिला आणि उद्योग व्यवसाय सुरू करू पाहणाऱ्या सर्वच घटकांना लाभ होईल अशी माहिती पतसंस्थेचे मॅनेजर नासिर मुजावर यांनी दिली.
भागीरथी संस्थेच्या वतीने आदर्श भीमा वस्त्रममध्ये एक जाहिरात केंद्र आम्ही आमच्या पतसंस्थेच्या वतीने चालू केले आहे. या जाहिरात केंद्राचा उपयोग इथं येणाऱ्या ग्राहकांना आपल्या पतसंस्थेच्या विविध योजना, विविध ठेव प्रकार, कर्ज हे सगळे माहिती ग्राहकांना कळावे आणि ग्राहकांना एक उद्युक्त करण्याच्या दृष्टीने आम्ही तो प्रयत्न केलेला आहे.